भाजपा सरकारच्या पुतळ्याला फाशी देऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने केला निषेध. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे काही महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला बांधण्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं. परंतु हा पुतळा फक्त प्रसिद्धीसाठी आणि भ्रष्टाचारामुळे याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं होतं, असा आरोप करीत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रसन्नजित पाटील यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तहसील कार्यालय येथे शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आंदोलन करीत भाजपा सरकारच्या पुतळ्याला फासा लटकावलं आणि आपला निषेध व्यक्त केला.
करायचं काय या सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अतिशय चिंताजनक आणि संतापजनक घटना घडली. ज्या महाराजांनी ही महाराष्ट्र राज्य ही रयत उभा केली, त्या महाराष्ट्राचा आजवर कोणी एवढा अपमान केला नाही. औरंगजेबाला देखील मरताना महाराजांसाठी अल्लाजवळ विनंती केली, अल्लाह आज पाक बंदा तेरे दरबार भी आने वाला है, इसके लिए अपने दरवाजे खुले रख. त्या महाराजांचा कधी इतिहासात न झालेला अपमान या मोदी सरकार, या फडणवीस सरकार, या शिंदे सरकारने केलेला आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतं, हा मोदी आणि शाह यांचा कट आहे. महाराष्ट्राची दुश्मनी काढण्याचा हक आहे. त्याच्या सुरतेसाठी सुरतेवर महाराजांनी ज्या स्वाऱ्या केल्या, त्या स्वाऱ्यांचा उत्तर करायचा, अपमान करायचा चंग या ठिकाणी मोदी आणि शहानी बांधलेला आहे. त्याचा त्याचं शंभर टक्के त्याचं पालन करणारे हे फडणवीस, हे शिंदे आणि हे अजितदादा या तिघांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या पुन्हा लवकरात लवकर या सरकारच्या बाबतीमध्ये राज्यपालांनी, राष्ट्रपतींनी हे सरकार बरखास्त करावं. यांना एक मिनिटही त्या सत्तेत राहण्याचा अधिकार नाही आहे. त्यांना.